किचन बेस्ट टिप 1. बटाटे लवकर उकडण्यासाठी 20 मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. 2. लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंब काही मिनिटे कोमट पाण्यात बुडवून ठेवा. 3. मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे ठेवा. 4. भेंडीच्या भाजीत 1 चमचा दही मिसळले तर ती चिकट होत नाही. 5. कणिक मळताना चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या चिवट होत नाही. 6. शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना दाण्यांना पाण्याचा हात लावावा. 7. वांग, दुधी अथवा कोणतेही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काट्याने छेद करावे. 8. दुधाचे गोड पदार्थ शिजताना जायफळ आणि वेलची घातल्यास दूध फाटते, यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावर वेलची आणि जायफळ टाकावे. 9. जास्तीचे आले आणले असल्यास कुंडीतील ओलसर मातीत पुरून ठेवावे, त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा वापरू शकता. 10. कोशिंबीरसाठी काकडी किसल्यावर त्यामध्ये मीठ न घालता ठेवावी, किसलेल्या काकडीला पाणी सुटत नाही. 11. मातीच्या मडक्यात दही लावल्यास पाणी शोषले जाऊन दही घट्ट लागते. 12. चांदीच्या वस्तूंना दाताच्या पावडरने पॉलिश करावे, यामुळे वस्तू नव्यासारख्या दिसतात. 13. बटाटे लवकर उकडले जावे यासाठी बटाट्यांची एक बाजूची साले काढून मग उकडायला लावावेत. 14. शिजवलेले डाळ केवळ एक दिवसच फ्रीजमध्ये ठेवावी. यापेक्षा जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवलेली डाळ खाल्ल्यास पोटदुखी, अपचन किंवा आम्लपित्ताचा त्रास होऊ शकतो. 15. हिरवी मिरचीचे देठ काढून मग हिरवी मिरची फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त दिवस चांगली राहते. 16. आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेतो तेव्हा कांद्यामध्ये 1 चिमूट साखर घातली तर कांदा लवकर कुरकुरीत होतो. 17. आपण घरी दुधाचे पनीर बनवतो तेव्हा पनीर काढल्यावर पाणी फेकून देतो, पण ते फेकून न देता कणिक मळताना वापरा, ते खूप पौष्टिक असते. 18. दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स करून केल्यास दहीवडे मस्त अगदी नरम बनतात. 19. दुधावरची साय चांगली घट्ट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे साय छान भाकरीसारखी जाड येते. 20. फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाउलमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होईल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. वरील टिप्स कामाच्या वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी आई मला भूक लागली आहे सबस्क्राईब करून सपोर्ट करा, तसेच इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.